परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा.
नमस्कार मित्रांनो, परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आजची गोष्ट प्रेरणादायी नाहीये, पण आजच्या गोष्टीला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. आजची गोष्ट ऐकल्याच्या नंतर जसजशी गोष्ट पुढे पुढे सरकत जाईल, मला खात्री आहे प्रत्येक जण ती गोष्ट ऐकताना अवाच्य म्हणजे आश्चर्याचा धक्का प्रत्येकाला बसणार आहे. ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेली आजची गोष्ट आहे भगवान शिवावरती, आपल्या पार्वती मातेवरती आणि रावणावरती आधारित. आजच्या गोष्टीचं शीर्षक आहे सोन्याची लंका कोणाची. मित्रांनो, या संदर्भातली ऐतिहासिक माहिती ज्यावेळेस मला कळली त्यावेळेस मला खूप उत्सुकता लागली की केव्हा एकदा ही माहिती मी माझ्या सबस्क्रायबर लोकांपर्यंत पोहोचवू, मी माझे जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवू. तर तुमची उत्कंठा आता नक्कीच वाढलेली असेल तर सुरुवात करूया या ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या गोष्टीला. गोष्टीचं शीर्षक आहे सोन्याची लंका कोणाची. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की रावणाची सोन्याची लंका होती आणि असं म्हटलं जातं की ती लंका जी त्या लंकेची जी रचना होती तशी रचना कोणाचीच नव्हती त्या काळामध्ये, आणि त्यानंतर सर्वात सुंदर झाली ती म्हणजे श्रीकृष्णांची द्वारका नगरी. परंतु त्या अगोदर सर्वात सुंदर रचना होती ती रावणाच्या लंकेची. म्हणजे केवळ त्या रावणाचा महालच सोन्याचा नव्हता, तर संपूर्ण परिसर त्या रचनेने रंगवलेलं होतं, सोन्याने ते संपूर्ण मढलेलं होतं ती संपूर्ण नगरी. आता श्रीलंकेमध्ये ती आहे असे म्हटले जाते आणि आता कालांतराने ते संपूर्ण ऐतिहासिक त्या गोष्टी जमा झालेल्या आहेत असं म्हणायला हरकत नाही. तर मित्रांनो, भगवान शिव आपल्याला माहिती आहे की कैलास पर्वतात वास्तव्यात असतात आणि ते सदैव म्हणजे आपले आपण जसे घरामध्ये, फ्लॅटमध्ये, बंगल्यामध्ये राहतो किंवा पूर्वीचे देव लोक जसे स्वर्गात राहायचे, महालात राहायचे, तशा प्रकारचा कुठल्याही स्वरूपाचा संसार आपल्या भगवान शिवांनी म्हणजे असं महालामध्ये किंवा स्वर्गामध्ये थाटला नव्हता. परंतु तुम्हाला खरं सांगू का, एक वेळेस माता आपल्या पार्वती माता आहेत त्यांना असं वाटलं की आपण का नको इतर देवदेवतांप्रमाणे महालात राहायला पाहिजे. त्याप्रमाणे त्यांनी एकदा आपले पती म्हणजे भगवान शिवांना प्रार्थना केली आणि ते म्हणाल्या की मला सुद्धा वाटतं की इतर देवदेवतांप्रमाणे आपण स्वर्गात राहावं किंवा आपलं सुद्धा महाल असावं.
तर तुम्ही माझ्यासाठी असा महाल बनवून देऊ शकता का? आपण का नको महालात जायला? तर भगवान शिव त्यांना म्हणतात की काही काळजी करू नकोस, तुला महालात राहायचं असेल तर मी अशा महालाची रचना करेन की या संपूर्ण जगात कुठल्याच देवदेवतांचं तसं महाल नसेल. आणि भगवान शिव त्या काळचे इंजिनियर, म्हणजे ज्याला आता आपण इंजिनियर म्हटलं जातं, त्या काळचे रचनाकार भगवान विश्वकर्माला बोलावतात आणि विश्वकर्माला सांगतात की अशा स्वरूपाची तुम्ही केवळ महालच नव्हे तर नगराची निर्मिती करायची आहे की भूतो न भविष्यती, ती परत कोणाला करताच येता कामा नये. भगवान शिवाचा आदेश आहे, भगवान शिवाची नगरी उभारायची आहे, भगवान शिवाचं महाल उभारायचं आहे. मग काय, विश्वकर्मा भगवान आहेत ते आपल्या कामाला लागतात, संपूर्णपणे त्याचा आराखडा बनवतात आणि नगरी बनवायला सुरुवात होते. पाहता पाहता नगर बनलं जातं संपूर्ण सोन्याचं आणि पार्वती माता आणि भगवान शिवाचा जो महाल आहे तो तर अद्भुत. आपण सुद्धा महालात राहणार, आपण सुद्धा सोन्याच्या नगरीत राहणार हे ऐकल्यावरती <clears throat> आपले गणपती बाप्पा आणि कार्तिकेय यांचा आनंद सुद्धा गगनात मावेनासा होतो. आणि एक दिवस तो येतो की ज्या दिवशी त्या महालाची म्हणजे भगवान शिवाच्या नगरीची रचना होते, संपूर्ण देवदेवतांचं लक्ष भगवान शिवाच्या या नगरीकडे लागलेलं असतं आणि सगळेच अचंबित होतात ती नगरी पाहून. मग काय मित्रांनो, आता आपल्याला माहिती आहे, आपण नवीन घर घेतलं की आपल्याला गृहप्रवेश करावा लागतो. तशाच स्वरूपात भगवान शिव, पार्वती माता, गणेश आणि कार्तिकेय ठरवतात की आता आपण आपल्या या नगरीत प्रवेश करायचं. सर्व देवदेवतांना आमंत्रित केलं जातं. मग आता प्रश्न पडतो की या गृहप्रवेशाला आपण जसं ब्राह्मणाला घरात बोलवतो आणि ब्राह्मणाकडून गृहपूजेची आपण पूजा केली जाते, तसं त्या काळात सर्व विद्या विभूषित असलेला ब्राह्मण त्यांना हवा होता आणि त्यांच्या मनामध्ये एकाच व्यक्तीचं नाव येतं, ते म्हणजे रावण. मित्रांनो, आपण रावणाचा द्वेष करतो कारण त्याने सीता मातेचं हरण केलेलं होतं. परंतु तुम्हाला माहिती आहे का, सर्वात उच्च विद्या विभूषित त्या काळचा सगळ्या देवांचा नामस्मरण करणारा, त्यांची साधना करणारा एकमेव अशी व्यक्ती होती विद्या विभूषित आणि विद्येच्या बाबतीत त्यांचा हात कोणी पकडू शकत नाही अशी ती म्हणजे रावण. त्यामुळे रावण ब्राह्मण होता आणि मग भगवान शिवाच्या नजरेत रावणाचं नाव येतं आणि भगवान शिव रावणाला आमंत्रित करतात. रावण म्हणतो, बोला भगवान, मी तुमची काय सेवा करू? त्यावेळेस भगवान शिव त्यांना म्हणतात की अहो, या आत्ताचं जे युग आहे त्या युगात तुमच्यापेक्षा उच्च विद्या विभूषित कोणीच नाहीये. तर आम्हाला असं वाटतं की आम्हाला ह्या नगरीत प्रवेश करायचा आहे, आम्हाला गृहप्रवेश करायचा आहे, तर त्याची पूजा तुमच्या हस्ते व्हावी.
भगवान भोलेनाथांनी आदेश दिल्याच्या नंतर रावण काय म्हणणार? तो म्हणतो, माझं नशीब आहे की तुमच्या या नगरीची पूजा माझ्या हस्ते होणार. आणि बोलता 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 त्यांचा गृहप्रवेश होऊन जातो. संपूर्ण देवदेवतांचा, अप्सरांचा, परापरी आहेत त्यांचं संपूर्ण लक्ष रावणाच्या या पूजेकडे आणि आपले भगवान शिव, पार्वती माता, गणेश आणि कार्तिकेय यांच्या गृहप्रवेशाकडे. गृहप्रवेश झाल्याच्या नंतर पार्वती माता रावणाला म्हणतात की तुम्ही आम्हाला तुमच्या या उच्च विभूषित विद्येने आणि तुमच्या पूजेने तुम्ही आम्हाला प्रसन्न केलं, तर बोला तुम्हाला आम्हाला याची गुरुदक्षिणा द्यायची आहे. तुम्ही आमच्याकडे पूजा केलेली आहे. म्हणजे ब्राह्मणांना बघा आपण ब्राह्मण दक्षिणा देतो पूजा झाल्याच्या नंतर, अगदी तसंच. तर रावण म्हणतात की हे माते, तुम्ही माझ्या हस्ते ही पूजा केली, ह्यातच मी धन्य झालो आणि भगवान शिवाचा आदेश कोण नाकारणार. मी खरंच खूप धन्य झालो, तुम्ही माझ्यावर कृपा केलीत आणि माझ्या हस्ते इथे ती पूजा करून घेतली. तर पार्वती माता म्हणते नाही, आम्ही जर आपल्याला तुमची गुरुदक्षिणा नाही दिली तर आम्हाला म्हणजे संकुचित वाटेल की आम्ही म्हणजे तुमच्या भक्तीचा गैरउपयोग करून घेतला म्हणून. तर तुम्ही जे पाहिजे ते मागा, आम्ही तुम्हाला देण्यामध्ये संकोच करणार नाही. मग काय, पार्वती माता असे म्हणल्याच्या नंतर हा जो उच्च विभूषित असलेला रावण आहे त्याच्या मनामध्ये लालच निर्माण होते आणि हा रावण पार्वती मातेला म्हणतो की बघा तुम्ही मला वचन द्या, मी जे मागेल तुम्ही ते द्याल. पार्वती माता बिचारी आपली भोळी आणि म्हणतात जसे भोलेनाथ भोळे तशी पार्वती माता सुद्धा भोळी. बोला तुम्हाला काय पाहिजे, तुम्ही मागाल ते आम्ही तुम्हाला देऊ, असं पार्वती माता त्याला वचन देते. आणि त्याच वचनाचा गैरफायदा घेऊन हा लालची रावण म्हणतो की ज्या या नगरीची मी पूजा केलेली आहे ती नगरीच मला पाहिजे. थोड्या वेळासाठी पार्वती मातेला अचंबित होतात आणि त्या म्हणतात की अरे हे तर मी माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी भगवान शिवाला प्रार्थना केली होती आणि भगवान शिवाने हे माझ्यासाठी केलेलं आहे, मी याला तुला कसं देऊ असं ते मनातल्या मनात विचार करतात. परंतु दुसऱ्या अर्थाने ते हे सुद्धा विचार करतात की मी याला वचन दिलेलं आहे आणि तिथे ध्यानस्थ बसलेले जे आपले भगवान शिव आहे त्यांना हे त्यांच्यापर्यंत ऐकू जातं आणि भगवान शिव तिथे तथास्तु म्हणतात आणि पार्वती मातेला म्हणतात की वचन देण्याच्या अगोदर आपण विचार करावा आणि मगच समोरील व्यक्तीला वचन द्यावं. आणि भगवान शिव आणि पार्वती माता त्यांची स्वप्ननगरी जी बनलेली असते ती म्हणजे हीच श्रीलंका, म्हणजे सोन्याची लंका त्या रावणाला देतात. आणि त्याच्यानंतर संपूर्ण ती सोन्याची लंका रावणाची होते. संपूर्ण देवदेवता अचंबित होऊन जातात आणि भगवान शिव एवढे दिलदार म्हणा किंवा भोळ्या मनाचे आहेत, त्यांनी झटकन दिलेलं वचन पूर्ण पूर्ण केलं. आणि त्यानंतर विश्वकर्माने ते जी लंका आहे ती हिमालय पर्वतात बनवलेली असते. नंतर भगवान शिवाच्या आदेशानुसार ती लंका विश्वकर्मा तिथून उचल म्हणजे ती लंका म्हणा किंवा ते संपूर्ण शहर म्हणा सोन्याचं ते उचलतात आणि जिथे आता श्रीलंका आहे तिथे नेऊन ते साता समुद्रापलीकडे नेऊन ठेवतात. तर मित्रांनो, तेव्हापासून रावणाची लंका प्रसिद्ध झाली आणि आपण म्हणतो रावणाची सोन्याची लंका. पण तुम्हाला आता ह्या गोष्टीच्या माध्यमातून नक्कीच कळली असेल, रावणाची लंका होती, पण तो रावणाच्या लंकेच्या अगोदर ती लंका कोणाची होती? तर भगवान शिवाची. आणि भगवान शिवाने आपली पत्नी पार्वती हिच्यासाठी ते जसं शहाजहानने ताजमहल बनवला, आपल्या सगळ्यांना ह्या ह्याच आधुनिक काळात त्या गोष्टी माहिती आहेत, परंतु भगवान शिवाने केवळ महालच नाही तर संपूर्ण शहराची रचना केलेली होती. ती आज सोन्याची लंका रावणाची आहे म्हणून प्रसिद्ध होतात. म्हणून मी माझ्या कथेचं नाव ठेवलं की लंका नेमकी कोणाची, तर आपल्या सगळ्यांना कळलंच असेल, रावणाची लंका असली तरी ती लंका कोणाची होती? भगवान शिवाची. आणि भगवान शिवांनी ती आपली पार्वती मातेसाठी बनवली होती. तर मित्रांनो, ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेली गोष्ट आपल्याला ही माहिती असेल की नाही मला कल्पना नाही, पण आपल्याला नक्कीच ही गोष्ट कळली असेल तर ही गोष्ट जरा सर्वांपर्यंत पोचवा, म्हणजे माझ्या या गोष्टीला फॉरवर्ड करायला हरकत नाही. आणि ही गोष्ट आवडली असेल तर परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर आपल्या इतर मित्रमैत्रिणींना ती माझी गोष्ट फॉरवर्ड करा. धन्यवाद.